ahmednagarमधील बोल्हेगाव गावठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या हस्ते स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झालाय, त्यामुळे शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळणं गरजेचं आहे. आजची पिढी ही उद्याच्या भारत देशाचं उज्ज्वल भविष्य असून बालवयातच विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी यासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवणं गरजेचं आहे. बोल्हेगाव जिल्हा परिषद शाळेत दुर्बल वंचित घटकातील मुलं शिक्षण घेत असून पालकांच्या आर्थिक परिस्थितीमुळे पाल्याला मध्येच शिक्षण सोडावं लागतंय. यासाठी त्यांचं शिक्षण पूर्ण होणं गरजेचं असून त्यासाठी त्यांना शालेय साहित्याची गरज असते. तरी प्रत्येकाने सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडावं. आमदार संग्राम जगताप यांच्याबरोबर काम करत असताना समाजाप्रती ऋणानुबंध निर्माण होत शिक्षणापासून कुठलाही विद्यार्थी वंचित राहू नये यासाठी प्रभाग क्रमांक सात मधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची मदत केली जात असल्याचं प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलं. ahmednagarमधील बोल्हेगाव गावठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या हस्ते स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी सरपंच ज्ञानदेव कापडे, रमेश वाकळे, दिलीप वाकळे, सुरेश वायकर, मोहन गाडे, शिक्षिका मीराबाई नरवडे, शीतल उंद्रे, मनीषा सोनवणे, भाऊ पुंड, मुन्ना शेख, प्रशांत बेलेकर यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना शिक्षिका मीराबाई नरवडे म्हणाल्या, बोल्हेगाव गावठाणमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना वेळोवेळी माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या माध्यमातून मदत मिळत असते. कुठल्याही संकट काळात ते धावून येत विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावतात. शाळेमध्ये दुर्बल आणि वंचित घटकातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं शिक्षण घेत आहेत. त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी माजी सभापती कुमारसिंह वाकळे हे नेहमीच मदतीचा हात देत असतात, असं नरवडे यांनी सांगितलं.
आज आपल्या बोल्हेगाव येथील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आपल्या बोल्हेगाव मित्रमंडळ तसेच या सर्व गावातले समस्त गावकरी आणि रमेश पुंड म्हणून जे सामाजिक कार्यकर्ते आहे अशांनी या ठिकाणी सर्व मुलांना दप्तर आज चांगल्या पद्धतीचे सॅक हे वाटण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि या ठिकाणी समजा संग्रामभाईंचं कायम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक समा राजकारण करता करता समाजकारण आपण केलं पाहिजे, त्या माध्यमातून रस्ता, लाईट, ड्रेनेज लाईन ह्या गोष्टी तर आपण करतोयच प्रभागात, पण गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणं की कारण हे लहान मुलं ही आपली भारताची उद्याची पिढी आहे आणि ही पिढी लहानपणीपासून जर सुधारली, शिक्षण चांगल्या पद्धतीने यांना मिळालं तर भारताचा विकास आपला हा होऊ शकतो. आणि त्या पद्धतीने संग्रामभाईंनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितले त्या पद्धतीने या शहरामध्ये त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता असेल, नगरसेवक असेल, तो कुठल्या ना कुठल्या शाळेमध्ये शालेय साहित्य वाटण्याचा कार्यक्रम हा आमचा होत असतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दप्तर वाटप असन, वह्या असन, पुस्तकं असन, जे जी गरज शालेय असन म्हणजे जी आपल्याला पालिकेतून महापालिकेतून मिळणार नाही अशा पद्धतीचं काम हे संग्रामभाईंनी या शहरामध्ये एक शैक्षणिक उभं केलं आहे आणि याचा नक्कीच फायदा आपल्या शहरातील गरीब विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात होईल आणि तो भविष्यामध्ये दिसून येईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि सर्व या प्रभागातील ज्या ज्या शाळा असतील आणि ज्या ठिकाणी दुर्बल विद्यार्थी, गरीब विद्यार्थी असतील त्या ठिकाणी राष्ट्रवादी congress पार्टी संग्रामभैया आपले आमदार संग्रामभैयांतर्फे आपण हे शालेय साहित्य दप्तर वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये घेणार आहे. धन्यवाद.
ठिकाणी वार्ड क्रमांक सातच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे भाऊंच्या कुमार भाऊंच्या माध्यमातून आमदार आमदार संग्राम भैया यांनी जे हे प्रोजेक्ट राबवलं त्याच्यामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याची काम हे संग्राम भैयाच्या माध्यमातून झालेलं आहे. आपले तरुण तडफदार नगरसेवक माननीय कुमार भाऊ वाकळे यांच्या माध्यमातून भरीव काम या ठिकाणी शाळेला काही अडीअडचणीला प्रत्येक वेळी उभे राहून त्यांच्या समस्या सोडव सोडवण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आम्हाला आम्ही सगळे पूर्ण ग्रामस्थ कुमार भाऊच्या पाठीमागं आहोत, संग्राम भैयाच्या पाठीमागं आहोत.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा बोल्हेगाव या ठिकाणी माननीय श्री आपले संग्राम भैया जगताप तसेच आपले कुमारभाऊ वाकळे यांच्या माध्यमातून आमच्या शाळेतील सर्व मुलांना चांगल्या प्रतीचे दप्तर त्यांनी दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच वेळोवेळी त्यांचं आम्हाला सहकार्य आहे. त्यांनी आम्हाला एक आपल्या नगरपालिकेच्या मधून फंडामधून त्यांनी एक आम्हाला छानशी एक रूम बांधून दिलेली आहे पा, तर त्यामुळं आमच्या मुलांची चांगली बसण्याची सोय झालेली आहे. आणि आमच्या शाळेसाठी कुमार भाऊंचं नेहमीच माझे लक्ष असतं, बारकाईने कोणतीही गोष्ट लागली तर ते आमच्या अडीअडचणीला आम्हाला वेळोवेळी साथ देतात. त्यामुळं आम्हाला सुद्धा काम करायला इथं खूप म्हणजे फ्रेश वाटतं. आणि या शाळेमध्ये जी शिकणारी मुलं आहेत ती सर्व दुर्बल घटकातील आणि वंचित मुले आहेत, परंतु त्यांच्यासाठी भाऊ नेहमी सदैव तत्पर असतात आणि आम्हाला सुद्धा त्या मुलांना शिकवला शिकवायला आणि याला खूप म्हणजे हे होतं. शैक्षणिक साहित्य मिळाल्यामुळे त्यांची बरीचशी अडचण कमी झालेली आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.